स्टार प्रचारक म्हणून बीजेपी कडनं कोण येत आहे? कोण येत आहे? तेच जे अजितदादांच्या विरोधात त्या ठिकाणी बोलत होते. मी अजितदादांना इथं बोलतो, मी अजितदादांना इथून आव्हान करतो, दादा तुमच्या जर धाडस असेल तर तुमच्या प्रचारासाठी भाजपचे एका माजी खासदाराला बोलवा. काय नाव त्यांचं? किरीट सोमय्याला तुमच्या प्रचारासाठी या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये तुम्ही बोलून दाखवा.
आमच्यातली तर कच्ची बच्ची पण माझ्यावर बोलायला लागली. माझ्या राजकारणात मी आल्यावर जन्माला आली, पण काय चुरू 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 चूरू बोलताय. थांबा, 7 तारीख होऊ द्या, मग बघतो तुमच्याकडे.
Bureau report, HN Network.